त्यानंतर आहे भारतातील पक्षपद्धतीचे बदलते स्वरूप.
स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता.
आता भारतीय स्वातंत्र्याच्या उत्तर काळात म्हणजेच एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जर पाहिलं आपण तर जो प्रबळ पक्ष भारतामध्ये होता तो कोणता होता? काँग्रेस.
काही अपवाद वगळता केंद्र व राज्य पातळीवर या पक्षाला बहुमत होते.
आणि काही एक्सेप्शन जर सोडून दिलं काही प्रदेशामध्ये तर केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळीवर काँग्रेस या पक्षाला त्यावेळेस बहुमत होतं.
भारतातील राजकारणावर या पक्षाची पकड होती.
आणि निश्चितच त्यावेळेचं जे भारताचं राजकारण आहे त्या राजकारणावर काँग्रेस या पक्षाची त्यावेळेस काय होती? पकड होती.
म्हणून या काळातील पक्षपद्धतीचे वर्णन एक प्रबळ पक्ष पद्धती असे केले जाते.
आणि म्हणून स्वातंत्र्योत्तर काळातील ही जी पकड आहे या पकडमुळं तो जो काळ आहे त्यावेळेस जी पक्षपद्धतीचं वर्णन केलं जातं तर एक प्रबळ पक्षपद्धती असं वर्णन केलं जातं.
एक प्रबळ पक्षपद्धतीला एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आव्हान दिले गेले.
आणि ही जी प्रबळ पक्षपद्धती आहे याच्या विरोधामध्ये जेव्हा आव्हान दिलं गेलं त्याला तर ते वर्ष कोणतं आहे? एकोणीसशे सत्याहत्तर, की काँग्रेस सोडून जे इतर पक्ष होते त्यांना आपण म्हणायचं काँग्रेसेतर पक्ष, ते ते सर्व एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेसला आव्हान दिलं की सत्ता आम्हाला स्थापन करायची आहे.
एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीनंतर राजकारणात एकाच पक्षाचे वर्चस्व असणे ही बाब संपुष्टात आली.
आणि एकोणावीसशे एकोणनव्वदमध्ये जर पाहिलं आपण तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्यामध्ये जी आपण एक प्रबळ पक्ष पद्धती म्हणलो तर एकाच पक्षाचं वर्चस्व असणं ही बाब त्यावेळेस काय झाली आता संपुष्टात आली.
त्यानंतरच्या काळात अनेक पक्षांनी एकत्र येऊन आघाडीचे शासन स्थापन करण्यास सुरुवात केली.
आणि त्यानंतर जर पाहिलं आपण तर एकाच पक्षाची सत्ता न येता है ना अनेक पक्ष एकत्र आले, त्यांनी आघाडी तयार केली आणि अशा पद्धतीनं आघाडीची शासन स्थापन करण्याची सुरुवात झाली.
आघाडी सरकार स्थापन करण्याचे प्रयोग भारतीय जनता पक्ष व काँग्रेस या दोन्ही पक्षांनी केले.
आता आघाडी सरकार स्थापन करण्याचा प्रयोग फक्त म्हणजे काँग्रेसच्या विरुद्ध झाला का? नाही, तर काँग्रेसनं स्वतःसुद्धा केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल, या दोन्ही पक्षांनी आघाडी सरकार जी आहे इतर मित्र पक्षाच्या सहाय्यानं स्थापन करण्याचे प्रयत्न केले आहेत.
आघाडी शासनातून अस्थिरता निर्माण होते हा समज आपल्या देशातील पक्षपद्धतीने खोटा ठरवला.
आणि आघाडी शासन जर असेल तर देशात अस्थिरता निर्माण होते हा अगोदर एक समज होता, पण हा समज चुकीचा आहे. हे कोणत्या पक्षपद्धतीनं सिद्ध केलं? आपल्या देशातील जी आघाडी शासन व्यवस्था पद्धती आहे अशी जी एकत्र येण्याची जी आणि अनेक पक्ष एकत्र येऊन जी सत्ता तयार करू लागले तर या पक्षपद्धतीनं हा समज चुकीचा आहे हे सिद्ध केलं.
आघाडीचे शासन ही बाब आता भारताच्या राजकीय व्यवस्थेत स्थिरावली आहे.
आणि निश्चितच भारताच्या राजकीय व्यवस्थेत जर पाहिलं आपण तर जी गोष्ट कॉन्स्टंट आहे, स्थिरावलेली आहे, तर ती आहे आघाडीचे शासन. एक पक्षाचं शासन आहे का आपल्याकडे? नाही. माहीत आहे का तुम्हाला?
एकाच राजकीय पक्षाच्या हाती सत्ता दीर्घकाळ असल्यास व अन्य कोणतेच पक्ष राजकारणात प्रभावी नसल्यास त्या पक्षपद्धतीला एकपक्ष पद्धती असे म्हणतात.
मग एक पक्ष या नावामध्येच त्याचा अर्थ लपलेला आहे की नाही, की एका राज एकाच राजकीय पक्षाच्या हाती दीर्घकाळ सत्ता असणे आणि अन्य जे दुसरे पक्ष आहे ते राजकारणात काय नसणे, प्रभावी नसणे, या पक्षपद्धतीला म्हणायचं एक पक्ष पद्धती.
राजकारणात दोन राजकीय पक्ष प्रभावी असतात आणि आलटून पालटून या दोन राजकीय पक्षांच्या हाती सत्ता जाते तेव्हा त्या शासन पद्धती तेव्हा ती शासन पद्धती द्विपक्ष पद्धती होय.
आणि राजकारणामध्ये दोन राजकीय पक्ष आहेत आणि सत्ता जर आलटून पालटून जात असेल, कधी यांची कधी त्यांची, हे की नाही, तर असं होत असेल तर त्या शासन पद्धतीला आपण काय म्हणू? द्विपक्ष पद्धती.
अनेक राजकीय पक्ष सत्तेच्या स्पर्धेत असतात आणि सर्वांचा कमी अधिक प्रमाणात राजकीय प्रभाव असतो. अशी पक्षपद्धती अशी पद्धती बहुपक्ष पद्धती म्हणून ओळखली जाते.
आणि अनेक राजकीय पक्ष जर सत्तेच्या स्पर्धेत असतील आणि सर्वांचा कमी अधिक प्रमाणात जर राजकीय प्रभाव असेल तर याला काय म्हणायचं? बहुपक्ष पद्धती. जे की भारतामध्ये आज जी कॉमन झालेली पद्धत आहे ती कोणती आहे? बहुपक्ष पद्धती. हे जाणून घ्या.
राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष कोणाला म्हणतात? राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्यासाठी निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेल्या पुढील निकषांची पूर्तता व्हावी लागते.
आता राष्ट्रीय पक्ष कोणाला म्हणायचं? तर निवडणूक आयोगाचे काही निकष आहेत, ते निकष आपण समजून घेऊ.
चार किंवा अधिक राज्यांमध्ये लोकसभा निव लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान सहा टक्के वैध मते मिळवणे आवश्यक असते.
आता भारतामध्ये राज्य किती आहेत? एकोणतीस. तर किमान चार किंवा त्यापेक्षा जास्त राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक त्या पक्षाने लढवली पाहिजे. आणि हे निवडणूक लढवत असताना त्या निवडणुकीमध्ये किती टक्के, सहा टक्के मते किमान त्या पक्षाला जर मिळत असतील तर तो पक्ष निवडणूक आयोगाच्या हिशोबानं राष्ट्रीय पक्ष होण्यास काय येतो, ही त्याची पहिली कंडिशन झाली समजा.
तसेच मागील निवडणुकीत कोणत्याही राज्यातून अथवा राज्यांमधून किमान चार सदस्य लोकसभेवर निवडून आले पाहिजेत.
आणि त्यानंतर आणखीन एक अट आहे, ती नट अट कोणती आहे की जे मागील निवडणूक असेल है ना, समजा आज त्यांना लढवायची, पण याच्या अगोदरची ज्या निवडणूक होत्या तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्याही राज्यातून ओके, तर कोणत्याही राज्यातून अथवा राज्यामधून चार सदस्य हे कुठे गेले पाहिजे, त्यांचे लोकसभेवर निवडून आले असतील तरच त्याला राष्ट्रीय पक्ष आपण गृहीत धरतो. किंवा
एकूण लोकसभा मतदारसंघाच्या किमान दोन टक्के मतदारसंघामधून तसेच किमान तीन राज्यांमधून उमेदवार निवडून येणे आवश्यक असते.
ब कंडिशन जी आहे, आता वरची झाली अ, अ मध्ये आपण काय पाहिलं की चार किंवा त्यापेक्षा जास्त राज्यामध्ये त्यांनी विधानसभा आणि लोकसभा निवडणूक लढवली पाहिजे. मतं किती टक्के पाहिजे? सहा टक्के. किंवा कोणत्याही राज्यातून अथवा दोन किंवा त्या जास्त राज्यामधून त्यांचे किती सदस्य, चार सदस्य जर लोकसभेवर जात असेल तर निश्चितच तो राष्ट्रीय पक्ष आहे. दुसरी कंडिशन जी आहे की जेवढे काही एकूण लोकसभा मतदारसंघ आहेत त्याच्या किमान दोन टक्के मतदारसंघातून त्यांचे किमान तीन राज्यामधून उमेदवार निवडून येणे आवश्यक आहे. ओके, समजा आता आपण किंवा आता लोकसभा मतदारसंघ तर आपल्याकडं साडेपाचशेच्या पुढं आहेत. ओके, पाचशे बावन्नच्या आसपास असतील. आता आपण एक कन्सिडरसाठी सहाशे कन्सिडर करू. ठीक आहे, तर सहाशेचे दोन टक्के किती व्हायले? बारा. म्हणजे बारा मतदारसंघातून किमान, आणि हे बारा मतदारसंघ किती राज्यामध्ये पाहिजे? किमान तीन राज्यामध्ये जर असतील आणि तिथून जर उमेदवार निवडून येत असेल तर निश्चितच तो पक्ष कोणता पक्ष आहे? राष्ट्रीय पक्ष आहे, म्हणजे तो लोकसभेची निवडणूक लढू शकतो. त्यानंतर प्रादेशिक किंवा राज्य पक्ष कोणता आहे पहा.
प्रादेशिक किंवा राज्य पा राज्य पातळीवरील पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी निवडणूक आयोगाने पुढील निकष स्पष्ट केले आहेत. लोकसभा किंवा विधानसभेच्या मागील निवडणुकीत किमान सहा टक्के मते मिळवणे आवश् मते मिळवणे आणि किमान दोन सदस्य विधानसभेवर निवडून येणे आवश्यक असते.
आता लोकसभेमध्ये निवडून आला नाही तरी चालतो, परंतु लोकसभेमध्ये किती टक्के मते पाहिजे? सहा टक्के मतं. आणि विधानसभेमध्ये सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये सहा मतं पाहिजे, किंवा विधानसभेवर किमान किती सदस्य पाहिजे त्याचे? दोन सदस्य पाहिजे. म्हणजे लोकसभा जर असेल तर किती टक्के मत मिळणे आवश्यक आहे? सहा टक्के मत. विधानसभा जर असेल तर सहा टक्के मतं पण पाहिजे आणि विधानसभेवर किती सदस्य पाहिजे? किमान दोन तरी पाहिजे, तरच तो प्रादेशिक पक्ष किंवा राज्य पातळीवरील पक्ष असेल. किंवा अदर.
विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या किमान तीन टक्के जागा किंवा किमान तीन जागा प्राप्त करणे आवश्यक आहे.
आणि विधानसभेची जी एकूण सदस्य संख्या आहे त्याच्यात तीन टक्के जागा, जसं की महाराष्ट्र विधानसभा कितीची आपली दोनशे अठ्ठ्याऐंशी, आता आपण तीनशे कन्सिडर करू, तीनशेचे तीन टक्के किती व्हायला? नऊ जागा. म्हणजे नऊ जागा त्यांनी जे आहे एक एकूण सदस्य संख्येच्या किमान तीन टक्के जागा म्हणजे किती झाल्या? नऊ जागा. किंवा किमान किती जागा सांगितले त्यांनी? तीन आमदार होणे सुद्धा कमीत कमी होणं त्यांचं काय आहे? आवश्यक आहे, तरच तो काय आहे? प्रादेशिक पक्ष आहे.
भारतातील काही प्रमुख राजकीय पक्षांची आपण ओळख करून घेऊ.
त्यानंतर भारतातील जे प्रमुख राजकीय पक्ष आहे त्यांची आपण ओळख आपल्याला करून घ्यायची आहे. आणि राष्ट्रीय पक्षाचा जो संदर्भ आपल्याला घेतला आहे तर तो आहे भारतीय निवडणूक आयोग म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांचं एक नोटिफिकेशन आहे तेरा डिसेंबर दोन हजार सोळा, त्यानुसार आपण स्टडी करत आहोत. त्यामध्ये पहिला जो राष्ट्रीय पक्ष आपण अभ्यास करलो तो आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. नवीन पुस्तकामध्ये दोन हजार तेवीसचा रेफरन्स असेल. ओके, पहिला आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
एकोणीस अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली.
तर स्वातंत्र्यपूर्व काळात जर पाहिलं आपण तर अठराशे पंच्याऐंशीपासून हे पक्ष अस्तित्वात आहे. म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जो आहे त्याची स्थापना कधी आहे? अठराशे पंच्याऐंशी.
स्थापनेच्या वेळी काँग्रेस ही सर्वसमावेशक स्वरूपाची राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारी चळवळ होती.
आता जेव्हा ही राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती तर स्थापनेवेळेस काँग्रेस जो आहे ना तर ही सर्वसमावेशक अशा स्वरूपाची राष्ट्रीय स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करणारी एक चळवळ होती ती. म्हणजे त्यांचं मुख्य उद्दिष्ट काय असतं? देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं आणि सर्वसमावेशक म्हणजे सर्व भारतीयांचा समावेश असणारी ती एक चळवळ होती.
त्यामुळे त्यात विविध विचारसरणीचे गट एकत्र आले होते.
आणि याच रिझनमुळं जरी विचारसरणी वेगळी असेल परंतु वेगळी विचारसरणी असणारे गटसुद्धा त्या ठिकाणी एकत्र का आले? कारण देशाला काय हवं होतं? स्वातंत्र्य हवं होतं.
स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेस एक सर्वात प्रभावी पक्ष म्हणून आकारास आला.
आणि स्वातंत्र्यानंतर जरी पाहिलं आपण तर काँग्रेस जे आहे हा सर्वात प्रभावी पक्ष होता आणि एक पक्ष पद्धती असं पद्धतीचं तिचं राज म्हणजे त्यावेळेची परिस्थिती होती.
धर्मनिरपेक्षता, सर्वांगीण विकास, दुर्बल घटकांसाठी आणि अल्पसंख्याक वर्गासाठी समान हक्क, व्यापक समाजकल्याण हे या पक्षाचे सुरुवातीपासूनचे धोरण आहे.
आता काँग्रेसची सुरुवातीपासूनचे धोरण जर पाहिले तर त्यामध्ये पहिला आहे धर्मनिरपेक्षता, दुसरा आहे सर्वांगीण विकास, त्यानंतर जे दुर्बल घटक आहे आणि अल्पसंख्याक वर्ग आहे तर यांच्यासाठी समान हक्क, व्यापक समाज कल्याण की जेणेकरून हे दुर्बल घटक जे आहे हे थोडेसे मजबूत होतील. तर हे या पक्षाचं सुरुवातीचं धोरण आहे.
त्यानुसार या पक्षाने अनेक कार्यक्रमही राबवले.
आणि धोरणांची अंमलबजावणी करण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा काँग्रेसने राबवले.
लोकशाही, समाजवाद, आंतरराष्ट्रीय शांतता व सामाजिक समता यावर या पक्षाचा विश्वास आहे.
आणि तीन महत्त्वाचे मुद्दे की लोकशाही, समाजवाद, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सामाजिक समता, तर या सर्व बाबीवर राष्ट्रीय काँग्रेस जी आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तर यांचा विश्वास होता. दुसरा पक्ष आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
मार्क्स मार्क्सवादी विचारसरणीवर आधारलेल्या या पक्षाची स्थापना एकोणीसशे पं एकोणीसशे पंचवीस साली झाली.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष. हां, आता भारतीय कम्युनिस्ट पक्ष जो आहे हा मार्क्सवादी विचारसरणीवर आधारित आहे आणि या पक्षाची जी स्थापना आहे ही केव्हा झाली आहे? एकोणावीसशे पंचवीस.
भारतातला हा एक जुना पक्ष आहे.
आणि भारतातील जुना पक्ष असं आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाची जी आहे ओळख आहे, कारण हा सुद्धा स्वातंत्र्याच्या अगोदरचा पक्ष आहे.
म मजूर, कष्टकरी वर्ग व कामगारांच्या हितासाठी हा पक्ष कार्य करतो.
आणि या पक्षाचं मुख्य टार्गेट जे आपण कन्सिडर केलं ते आहे मजूर, कष्टकरी वर्ग आणि कामगार या सर्वांचं हित.
या पक्षाचा भांडवलशाहीला विरोध आहे.
आणि जी भांडवलशाही आहे या भांड भांडवलशाहीला विरोध जो आहे करणारा हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे.
एकोणीसशे साठच्या दशकात चीन व सोव्हिएत you union या दोन्ही साम्यवादी देशांपैकी कोणाचे नेतृत्व स्वीकारायचे यावरून या पक्षातील नेत्यांमध्ये वैचारिक मतभिन्नता निर्माण झाली व भारतीय कम्युनिस्ट पक्षात फूट पडली व त्यातून भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी हा पक्ष एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झाला.
आता एकोणावीसशे साठच्या दशकात जर पाहिलं आपण चीन आणि सोव्हिएत युनियन अर्थातच U S S R, okay, Russia म्हणतो आपण त्याला. तर हे जे दोन्ही साम्यवादी देशापैकी कोणाचं नेतृत्व स्वीकारायचं, तर यावरून या पक्षाच्या नेत्यांमध्ये एकोणीसशे साठमध्ये काय झाली? वैचारिक मतभिन्नता. आणि यामुळं हे जे भारतीय कम्युनिस्ट पक्ष जो की एकोणावीसशे पंचवीसपासून अस्तित्वात होता त्या पक्षामध्ये काय पडली? फूट पडली. आणि यातूनच एक नवीन पक्ष तयार झाला, त्याचं नाव आहे भारतीय कम्युनिस्ट पक्ष, परंतु नाव काय कंसामध्ये? मार्क्सवादी. आणि हा पक्ष केव्हा स्थापन झाला? एकोणावीसशे चौसष्ट. त्यानंतर तिसरा आहे भारतीय जनता पक्ष.
भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रीय स्तरावरील एक महत्त्वाचा पक्ष आहे.
आणि राष्ट्रीय स्तरावरील एक महत्त्वाचा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे.
भारतीय जनसंघ हा पक्ष एकोणीसशे एकावन्नमध्ये स्थापन झाला.
भारतीय जनसंघ हा पक्षाची जी स्थापना आहे ही एकोणावीसशे एकावन्नमध्ये झाली.
एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या जनता पक्षात भारतीय जनसंघ विलीन झाला, परंतु जनता पक्षाचे हे स्वरूप फार काळ टिकले नाही.
एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये जर पाहिलं आपण तर हा जो भारतीय जनसंघ आहे हा कोणत्या पक्षामध्ये सामील झाला? जनता पक्षात विलीन झाला. कारण हा जनता पक्ष स्थापन केव्हा झाला होता? एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये. आणि एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या जनता पक्षामध्ये जो भारतीय जनसंघ एकोणावीसशे एका एकावन्नमध्ये स्थापन झाला होता तो त्याच्यामध्ये काय झाला? अंतर्भूत झाला, विलीन झाला. परंतु हे जरी होत असेल मात्र जनता पक्षाचे हे स्वरूप फार काळ टिकलं का? नाही.
पक्ष फुटला व त्यातील भारतीय जनसंघाने भारतीय जनता पक्ष या नावाने एकोणीसशे ऐंशीमध्ये नवा पक्ष स्थापन केला.
आणि त्यानंतर जनता पक्ष जो आहे तो फुटला आणि त्यातून भारतीय जनसंघ जे आहे त्यांनी एक नवीन पक्ष तयार केला, त्याचं नाव काय झालं? भारतीय जनता पक्ष. आणि म्हणून हा नवा पक्ष स्थापनेचं वर्ष जर पाहिलं आपण तर ते कोणतं आहे? एकोणावीसशे ऐंशी.
प्राचीन भारतीय संस्कृती, परंपरा यांचे जतन केले पाहिजे अशी या पक्षाची भूमिका आहे.
आता भारतीय जनता पक्षाची भूमिका जर पाहिली आपण तर जी प्राचीन भारतीय संस्कृती आहे, ज्या परंपरा आहे, यांचं काय केलं गेलं पाहिजे? जतन केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे, अशी भारतीय जनता पक्षाची काय आहे? भूमिका आहे.
आर्थिक सुधारणांवर या पक्षाचा भर आहे.
आणि भारतीय जनता पक्षाचा जो भर आहे तो कोणत्या गोष्टीवर आहे?
आर्थिक सुधारणा.
आर्थिक सुधारणा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भारतीय कम्युनिस्ट पक्ष संदर्भात डिस्कस करू.